नमस्कार, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपणा सगळ्यांना सांगण्यास अत्यंत आनंद होतोय की अ, अ, माजी उपमहापौर विजयजी औताडे यांच्या अ, आयोजनाने आज आपण अ, महाशिवरा अ, महाशिवपुराणची कथा आयोजित केली आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण टी व्ही सेंटर इथून संभाजी महाराज पुतळ्यांचं दर्शन घेऊन आपण कलश यात्रेला प्रारंभ केलेला आहे. तरी मी सगळ्यांना असं आवाहन करते की ही कलश यात्रा टी व्ही सेंटर मार्गे, जाधव वाडी मार्गे अ, कथेच्या ठिकाणी जाणार आहे. तर सगळ्यांनी आपली उपस्थिती नक्की प्रार्थनीय आहे आणि आम्ही तुमची सगळ्यांची आतुरतेने वाट बघत आहोत. आणि तरी हा कार्यक्रम जो आहे तो सहा मार्च ते बारा मार्चपर्यंत चालणार आहे आणि बारा मार्चला आपण अ, एक विवाह सोहळा देखील तिथे संपन्न करणार आहोत. तरी माझी अशी विनंती की सगळ्यांनी त्या विवाह संपन्न अ, सोहळ्याला सगळ्यांनी हजेरी लावावी आणि तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद आमच्यासाठी महत्त्वाचे आहे. धन्यवाद. आणि अ, आणि मला अजून असं सांगावं असं वाटतं की हे हे जे आयोजन केलं आहे त्यात सगळ्यांचा सहभाग फार महत्त्वाचा होता आणि सगळ्यांनी मला वाटतं त्यांचा पुरेपूर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज इथून आपण बघू शकता की हजारो महिला आमच्यासोबत या कलश यात्रेत सहभागी झालेल्या आहे. आणि अ, असं म्हणतात की जिथे जिथे अमृताचे थेंब पडले तिथे तिथे कुंभमेळा होतो, परंतु मी असं म्हणेल की जिथे जिथे महाशिवपुराण कथा होते तेच देखील कुंभमेळ्यापेक्षा कमी नाही आहे. आणि हेच अ, कुंभमेळ्यात आपण जे अ, श्रवण करणार आहोत ते मला वाटतं अमृत स- श्रवण केल्यासारखं आहे. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.